हाय, हाच तो दिवस ज्याची आम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होतो. आज आहे माझ्या भावाचं लग्न. सो नवरी मंडपात आली, होबाचा मस्त कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्ही गेलो पारावर. बाराचं कडक ऊन डोक्यावर घेत नवरदेवाची वरात निघाली मंडपाकडे. तरी नाचायचा मोह काही आवरला नाही. नवरदेव नवरीची मस्त झकास अशी एंट्री झाली आणि फायनली त्यांच्या डोक्यावर अक्षदा पडल्या आणि लगेच जे आहे पटपटपट जेवणाच्या पंक्ती बसल्या. गावाकडे पंक्तीची मजाच काही वेगळी असते. नवरीला इतके सुंदर गिफ्ट मिळाले, पण सर्वात जास्त मला आवडले हे विठोबा रुक्माई. त्यानंतर लगेच घरी आलो, कारण नवरदेव नवरीच्या स्वागताची तयारी करायची होती. नवरीच्या सासूबाईंनी अशी दृष्ट काळात आरती ओवाळत नवरीचं स्वागत केलं, पण ननदबाईंनी मात्र दार अडवून ठेवलं. नवरीने छान उखाणा घेतला, भावाने खिसा ढिल्ला केला, त्यानंतरच त्यांना घरात एंट्री मिळाली. घरावर राज्य कोण करेल हे कळण्यासाठी हे गेम्स खेळल्या गेलेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हळद उतरवणीचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर खोबरं चावून एकमेकांच्या अंगावर गुळण्या घालायच्या असतात. नवरदेव प्रयत्नातच होता आणि नेमका मंगेशने डाव साधला आणि सोनूच्या चेहऱ्यावर मात्र खोबऱ्याची गुळणी टाकली आणि त्यानंतर चालू झाली खरी मजा. एका एका बहिणीला पकडून पकडून आम्ही मस्त असं ओलं केलं. पण आमच्यापेक्षा जास्त मजा तर करत असतात आमच्या आया. इनबाईकडून आलेली पावडर चमकी एकमेकींच्या चेहऱ्यावर फासून एकमेकींसाठी गाणे म्हणत छान असा डान्स करत होत्या. चला बाय.